नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी zeptoवरून काही भाज्या ऑर्डर केलेल्या आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मला रिसीव झालेल्या आहेत, क्वालिटी कशी आहे तेही मी सांगणार आहे तुम्हाला. तर इथे हे पॅकेट्स आलेले आहेत, म्हणजे अशा पद्धतीने zeptoवरून ज्या भाज्या मागवलेल्या आहेत त्या अशा पॅकिंग करून येतात. मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. इथे कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता त्याची पानं गळून गेलेली आहेत, दिसायला फ्रेश आहे पण पानं पूर्ण गळून गेलेली आहे. त्यानंतर हा पालक आहे, पालक एवढा फ्रेश नाही. इथे मी कोबी, दोन कोबीची ऑर्डर दिलेली आहे, दोन कोबी आहेत, पॅकिंग पण चांगलं आहे, फ्रेश आहे. हा आहे वाटाणा, वाटाण्याची मी चार ऑर्डर दिलेल्या, तर व्यवस्थित आहे, फ्रेश आहे, खराब नाही झालेला, सुकलेला नाही, पिकलेला नाही आहे किंवा सडलेला पण नाही आहे. तर वाटाण्याचे पॅकेट्स खूप छान आहेत, चांगले भेटलेले आहेत. पाव किलोचा एक असे चार, म्हणजे एक किलोची ऑर्डर दिलेली. त्यानंतर आहे काकडी, काकडी पण फ्रेश आहे. टोमॅटो आहे, टोमॅटो पण चांगले आहेत, मऊ नाहीत, व्यवस्थित आहेत. हा पाण्याचा नारळ आहे, पाण्यासाठी ऑर्डर केलेला. इथे केळी आहे, केळी पण जास्त पिकलेली नाही आणि कच्ची नाही आहे, मीडियम आहे. पॅकिंग पण व्यवस्थित केलेलं आहे, कारण डॅमेज होऊ नये म्हणून. ही आहे ब्रोकोली, ब्रोकोलीला व्यवस्थित पॅकिंग आहे. मिरच्या आहेत, मिरच्या पण व्यवस्थित फ्रेश आहेत, कुठेही पिकलेल्या नाही आहेत किंवा सडलेल्या नाही आहेत, चांगले आहेत. हा कोबी, जे दोन कोबीची ऑर्डर होती ते हे अशा दोन कोबी आहेत.
कोबीला पण त्यांनी व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे. इथे बटाटा, हा ताजा बटाटा आहे, नवीन आहे तो, जुना बटाटा नाही आहे, नवीन आहे पण खराब नाही, सडलेला नाही आहे, किडलेला नाही आहे, व्यवस्थित आहे. तर या सर्व भाज्या मी zeptoवरून ऑर्डर केलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. याच्यामध्ये पालक हा व्यवस्थित नाही आलेला, जो फ्रेश नाही एकदम, बाकी सर्व आहे व्यवस्थित. त्यानंतर ब्रोकोली, पालक आणि कढीपत्ता हे तीनच गोष्टी सेकंड रेटिंगमध्ये आहेत, नाही तर बाकी सर्व गोष्टी चांगल्या आहेत. पालक थोडासा पिवळसर पडलेला आहे. आणि हे वाटाण्याचे पॅकेट्स पण चांगले आलेले आहेत, खराब नाही आहेत. तर हे असं एवढं भाज्या मी zeptoवरून मागवलेल्या आहेत. त्याचं पॅकिंगला जी मोठी बॅग येते ती अशा पद्धतीने येते. तर मी ह्या सर्व भाज्या ऑर्डर केलेल्या आहेत, सर्व छान आहेत. तुम्हालाही ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही नक्की करू शकता. इमर्जन्सी आपल्याला बाहेर जाता येत नाही तर आपण पटकन zeptoवरून ऑर्डर करू शकतो आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांमध्ये लगेच रिसीव्ह होतात. इथे कढीपत्ता, ब्रोकोली आणि पालक हे सोडलं तर बाकी सर्व गोष्टी चांगल्या आहेत आणि चांगल्या पॅकिंग करून आलेल्या आहेत, कुठेही डॅमेज झालेल्या नाही आहेत. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. फास्ट आपल्याला ऑर्डर आपल्या घरी पोहोच होते. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.